की हा महाराष्ट्र शासनाचा जो जी आर आहे, जो जरांगेंना मुंबई बाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा जी आर काढलाय, या जी आर मधला शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो पॅरेग्राफ एका ॲफिडेविटवरती गावामधील एका जरी माणसाकडे कुणब्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे ॲफिडेविट त्या ॲफिडेविट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलंय त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या जी आरद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुळसुळाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून महाराष्ट्रात आहे त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुळसुळाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या जी आरद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे. ओबीसी बांधवांना आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती, जिल्हाधिकारी कार्यालयावरती, ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या जी आरची पहिल्यांदा होळी करायची आणि तहसील कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे. आत्ता जर तुम्ही नाही उठला, आत्ता जर तुम्ही नाही बोलला तर याचे परिणाम तुम्हाला येऊ घातलेल्या पाच वर्षामध्ये बघायला मिळतील. स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा उद्या पंचायत राजमध्ये निवडणुका लढणारे कार्यकर्ते असतील, बांधवांनो कधीतरी उठा, कधीतरी जागं व्हा, या जी आरचा अर्थ समजून घ्या, इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा. आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे. शासनाला असा जी आर काढायचा कुठलाही अधिकार नाही. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय अशा पद्धतीचं एक्झर्शन करण्याचा शासनाला अधिकार नाही. तरी पण झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो आज रोजी तुमचं आरक्षण या जी आरद्वारे संपलेलं आहे. ठरवा आणि उद्यापासून आंदोलनात सहभागी व्हा.
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. भावांनो, दिवाळी साजरी करा, रांगोळ्या काढा, सडे टाका. दोन महिन्यानंतर दिवाळी असेल, पण आज मराठ्यांसाठी आज दिवाळी आहे. ज्या क्षणाची आपण सगळेजण वाट बघत होतो, आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण आज आला. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गावखेड्यातून सहा कोटी मराठा उभा राहिला आणि सगळे भाऊ आपले मुंबईला आले. आपली जेवणाची गैरसोय झाली, आपली पिण्याच्या पाण्याची गैरसोय झाली, भावांनो आपली राहण्याची गैरसोय झाली. फार आपल्याला छळ, चार पाच दिवस आपला छळ झाला, पण आज तुमच्या सगळ्या कष्टाला आज सॅल्यूट करतो भाऊ. आज तुमच्यामुळं मराठा जात ही जिंकली. बऱ्याच लोकांनी आपल्या विरुद्ध षडयंत्र रचले, आपल्याला खाली पाहण्याचं वेळ आणण्याचा ते त्यांनी प्रयत्न केला, आपल्यामध्ये समाजकंटक घुसवण्याचा प्रयत्न केला. पण मराठ्यांनो, तुम्ही मनोज दादाच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराच्या पाठीमागे उभं राहून दाखवून दिलं की जरी भलेही गरीब असलो, पस्तीस किलोच्या जरांगे पाटलाच्या पाठीमागे, दोन एकरवाल्या जरांगे पाटलाच्या माग आज सहा कोटी मराठी उभे राहिले आणि तो विजय तुम्ही मिळवून दिला. भावांनो, आज तुम्हाला खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
नुकतंच मुंबईतल्या आपल्या सगळ्या गाड्या व्यवस्थित काढून सगळ्यांना सूचना देऊन सगळ्या गाड्या ह्या मार्गस्थ झालेल्या आहे आणि आपणही मार्गस्थ झालेलो आहोत. मनोज दादालाही ट्रीटमेंटसाठी दवाखान्यात नेलेलं आहे. भावांनो, हा लाईव्ह करण्याचं कारण तुम्ही बघू शकताय, आम्ही या मुंबईमध्ये मुंबईमध्ये जल्लोषोत्सव साजरा केला. आणि आता तुम्हाला एक विनंती आहे, तुमचा प्रत्येकाचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे, कारण तुमचं बलिदान, तुमचं आतापर्यंत आपले फार बलिदान गेले आणि तुमचं योगदान पाहिजे. बलिदान कुणाचाच नको, कारण फार बलिदान गेले, आता सगळ्यांच्या योगदानाला फळ आलेलं आहे. शांततेने आपापल्या घरी जायचंय, आपल्या गाड्या व्यवस्थित घेऊन जायच्या आहे. जर झोप लागत असेल तर गाडी थांबवायची आहे. आपल्याला सगळा आपला दाना पाणी आला होता, इतका प्रचंड प्रचंड दाना पाणी आपला मुंबईत आहे की दोन दिवस अजून अख्खी मुंबई जेवण, इतकं आपल्या माय माऊल्यांनी आपल्या गाव खेड्यातून आपल्या श्रीमंत मराठ्यांनी, गरीब मराठ्यांनी, बिचाऱ्यांनी सगळ्यांनी घेऊन आलं. पोलिसांनी आपल्या गाड्या अडवल्या, पण तरीही कशाची तमा न बाळगता सगळ्या भाऊ लोकांनी आपल्याला खायला आणून दिलं. त्या सगळ्यांना मी सॅल्यूट करतो. ये.